एखाद्या शहराची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम असतं त्या शहराच्या पोलीस दलाचं. शहराचं पोलीस दल जितकं सक्षम, जितकं सजग, जितकं निष्पक्ष, तितकं त्या शहरातील नागरिकांचं जगणं उत्तम होतं. पण नागरिकांच्या किंवा नागपूरकरांच्या बाबतीत परिस्थिती उत्तम म्हणावी अशी नाही आहे, कारण धार्मिक ध्रुवीकरणाच्या वातावरणात धार्मिक पोलीस व्यवस्थेनं कसं सुशेगात राहू नये याचं मूर्तिमंत उदाहरण नागपूर पोलिसांनी घालून दिलंय. बजरंग दलाच्या आंदोलनाला परवानगी देणं ते रात्री उसळलेल्या हिंसाचाराला कोणतीही पूर्वतयारी न करता सामोरं जाणं, यामुळे नागपूर पोलिसांवर प्रश्नांच्या फैरी झडतायत. या सगळ्यामुळे नागपूर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. काय चुका झाल्या नागपूर पोलिसांच्या, आपण पाहूयात या रिपोर्टमधून.
6 तासांची धुमश्चक्री, 30 गाड्यांचा कोळसा, 40 मोटरसायकलींचा चुराडा, 50 पोलीस जखमी. इतकं सगळं नागपूरनं भोगलं, पण कुणामुळे? फक्त समाजकंटकांमुळे की पोलिसांमुळेही? हा प्रश्न पडण्याचं कारण या अख्ख्या आंदोलनात पोलिसांनी घेतलेली भूमिका.
हंसापुरीतल्या घटनेत तहसील पोलीस स्टेशन योग्य वेळेला पोहोचले नाही, योग्य वेळेला अधिकाऱ्यांनी पोलीस कुमक पाठवली नाही म्हणून ती घटना घडली अशी तिथल्या नागरिकांची तक्रार आहे. त्याची चौकशी माननीय गृह विभागाने करावी आणि समजा पोलीस अधिकारी त्यात आपलं कर्तव्य करण्यात कसूर केला असेल तर चौकशी अंती, कारण मी न्यायाधीश नाही का, मी काल नव्हतो, त्यामुळे कायद्यानंतर चौकशीनंतर तात्काळ कारवाई करावी अशी माझा विनंती.
या दंगलीला तोंड देण्यासाठी पोलिसांचं नियोजन इतकं लंगडं होतं की या हिंसेमध्ये सर्वाधिक इजा ही पोलीस कर्मचाऱ्यांनाच झाली आहे. पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर जमावाने कुऱ्हाड घातली. पोलिसांनी हे प्रकरण हाताळताना नागपूरकरांच्या मते त्यांनी 4 चुका केल्या. अशा प्रकारची धार्मिक आंदोलनं किंवा मोर्चांना परवानगी देताना अटी शर्ती घालून आयोजकांना परवानगी दिली जाते, पण बजरंग दलानं आयोजित केलेल्या मोर्चाला पोलिसांनी अटी शर्ती विना मंजुरी का दिली? मोर्चेकरी किंवा आंदोलकांच्या कृतीमुळे धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी मोर्चाच्या आधीच प्रतिकात्मक पुतळे किंवा धार्मिक श्रद्धेशी संबंधित साहित्य जप्त केलं जातं. मग या आंदोलनात धार्मिक श्रद्धेशी संबंधित वस्तू का जप्त केल्या गेल्या नाहीत? नागपुरात SRPF आणि CRPFच्या तुकड्या उपलब्ध आहेत. मग सकाळीच तणाव दिसत असताना पोलिसांनी या तुकड्यांची मदत का घेतली नाही? वातावरणात तणाव असताना पोलिसांनी कोणतीही पूर्वतयारी न करता दंगेखोरांना सामोरं जाण्याची चूक का केली?
पण काही भ्रष्ट पोलीस आणि त्यांचं जे हे अभद्र युती झालेली आहे पुढाऱ्यांशी आणि माफ करा पत्रकारांशीही, त्यामुळे त्यांची जी दुष्कृत्य आहेत ती वेळीच उघडच येत नाही आणि ते अगदी राज्य करतात. बीडचं आपण बघितलंच आहे, बीडचं जे आलेलं आहे तर बीडच्या ते मला एक खंत वाटते की जे पोलीस अधिकारी यात गुंतलेले आहेत ते जबाबदार आहेत, त्यांच्यावर काही कारवाई झाल्याचं मला जाणवत नाही. आपल्याला जे पोलीस हवं आहे ते चांगले पोलीस हवे आहेत, कारण एक भ्रष्ट एक वाईट पोलीस हा शेकडो गुन्हेगारांचा पोशिंदा असतो.
पोलिसांचं हे अपयश थेट गृहमंत्री फडणवीसांचं अपयश असल्याचा आरोप विरोधकांचा आहे.
हो, याला तर जर ते असं जर म्हणत असतील तर बाहेरून लोक आले आणि एवढ्या उशिरा जर ही घटना घडते आणि अशा पद्धतीने जर घटना घडते तर याला निश्चितच त्याचं जे काही त्यांच्या जे एजन्सी आहेत यांच्या या एजन्सींचं किंवा त्या गृह मंत्रालयाचं अपयश आहे.
हे मुळातच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्वरित राजीनामा द्यायला हवा ही आमची मागणी. त्याचं कारण आहे की जे देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री, तिसऱ्यांदा गृहमंत्री झालेत, त्यांना स्वतःच्या शहरातली, जिल्ह्यातली एकूणच नाही का दंगल आटोक्यात आणता येत नाही, किंबहुना ते शहर दंगलमुक्त करता येत नाही, हे निर्विवाद सत्य आता या ठिकाणी समोर आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही आमची अस्मिता आहे, ही नुसती महाराष्ट्राची नाही तर विश्वाची अस्मिता आहे. त्या त्या छत्रपतींचा एकूणच जो काही प्रताप आहे किंवा त्यांनी जे केलेला पराक्रम आहे ते पुसण्याचं नाही काय महापाप हे बीजेपी आणि बीजेपीची नाही का अलायन्स नाही का असणाऱ्या संघटना करतायत असा आमचा थेट आरोप आहे.
खरं तर नागपूर पोलिसांना हे प्रकरण मिटवण्यासाठी जवळपास 6 तासांचा वेळ होता, पण बैल गेला आणि झोपा केला अशी रीत झाली आणि नागपूर हकनाक धुमसलं. अर्थात पोलीस हे एकटेच गुन्हेगार नाही आहेत, पण पोलीस इथं चुकलेच हे नक्की आहे. Bureau report, NDTV Marathi.